वारंवार आम्ही नुसतीच मतं द्यायची एखाद्या राजवटीला, ती गोष्ट काही बरोबर होणार नाही. आम्ही केवळ बीजेपीला आज मदत करतो अशाला फक्त सुरुवातीच्या काळामध्ये शरद पवार जाणते नेते म्हणून आम्ही त्यांना मदत केली, शेतकऱ्यांचे जाणते नेते म्हणून आम्हाला काहीतरी मदत होईल असं आम्हाला वाटलं होतं. दुर्दैवाने फसवणुकीच्या पलीकडे आमच्या हातामध्ये काही आलं नाही आणि वाड्यातून कशा पद्धतीने त्यांचे सगळे मंत्री इथून परत गेले हे आपण त्याचे साक्षीदार आहात. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी देखील अशा पद्धतीने आम्हाला फार मोठी फसवणूक आमची केलेली आहे. कुणबी सेने आमच्या व्यासपीठावर येऊन अनेक आश्वासनं दिली, त्या आश्वासनांच्या परिपूर्ततेच्या संबंधामध्ये कुठल्याही प्रकारचा उपाययोजना त्यांच्याकडून झालेली नाही आणि त्यामुळे असलेल्या सगळ्या ज्या राजवटी आहेत त्या राजवटीच्या संबंधामध्ये, राजकीय पक्षांच्या संबंधामध्ये जनतेच्या मनामध्ये एक फार मोठा उद्रेक आहे आणि तो उद्रेक ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला बाहेर येण्याची शक्यता आहे. काही प्रमाणामध्ये तो लोकसभेमध्ये आला, कारण ही जी वापरा आणि फेका ही जी पद्धत आहे राजकीय पक्षांची ती त्यांनी सोडली पाहिजे.